नमस्कार मित्रांनो, या पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण सर्वांनी स्टीव्ह जॉब्स यांनी स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये दिलेल्या भाषणामधली पहिली आणि दुसरी स्टोरी पाहिली होती आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टीव्ह जॉब्स यांच्या भाषणातली तिसरी आणि शेवटची स्टोरी पाहणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही या भाषणाचे पहिले दोन व्हिडिओ पाहिले नसतील तर या आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांची लिंक दिलेली आहे, तुम्ही ते व्हिडिओज नक्की बघा. माझी तिसरी गोष्ट आहे ती मृत्यूविषयी. मी जेव्हा सतरा वर्षांचा होतो तेव्हा एक सुंदर वाक्य वाचले होते, जर तुम्ही तुमचा येणारा प्रत्येक दिवस हा तुमच्या आयुष्यातील शेवटचा दिवस आहे असं समजून जगाल तर एक ना एक दिवस तुम्ही नक्कीच स्वतःला सिद्ध करू शकता. आणि या वाक्याने माझ्यावर खूप परिणाम केला होता. तेव्हापासून जवळपास तेहतीस वर्ष मी दररोज सकाळी उठतो आणि आरशात पाहून स्वतःला विचारतो की जर आज मला मरण येणार असेल तर आज मी जे काही करत आहे तेच मला करायला आवडेल का? जर माझे उत्तर नाही असेल तर मला कळते की काहीतरी बदलायची गरज आहे. मी लवकरच मरणार आहे ही कल्पना मला माझ्या आयुष्यातले महत्त्वाचे निर्णय घेताना खूप कामाला येते, कारण आपल्या सर्व अपेक्षा, सारा अहंकार, लाज किंवा अपयशाची भीती हे सर्व त्या मरणाच्या भीतीमुळे नष्ट होते आणि जे काही महत्त्वाचे आहे तेवढेच बाकी राहते. तुम्ही मरणार आहात हे लक्षात ठेवणं म्हणजे तुम्ही काहीतरी गमावू शकता या भीतीपासून मुक्ती असं मी समजतो. तुम्ही आधीच इतके नग्न झालेले असता की तुम्हाला तुमच्या मनाचं सोडून इतर दुसऱ्या कोणाचंही ऐकण्याची गरज राहत नाही. साधारण एक वर्षापूर्वी मला कॅन्सर असल्याचे डायग्नोसिस झाले. सकाळी साडेसात वाजता माझे स्कॅन करण्यात आले आणि त्यात माझ्या स्वादुपिंडावर मला भला मोठा ट्यूमर असल्याचे स्पष्ट झाले. मला स्वादुपिंड म्हणजे काय आणि ते शरीरामध्ये कुठे असतं हे सुद्धा माहीत नव्हते. डॉक्टर म्हणाले की हा जवळपास असाध्य अशा स्वरूपाचा कॅन्सर आहे आणि मी सहा महिन्यापेक्षा जास्त जगणार नाही. डॉक्टरांनी मला घरी जाऊन सर्व गोष्टींची आवराआवर करायला सांगितले. म्हणजेच दुसऱ्या शब्दात ते डॉक्टर मला मरण्यासाठी तयार राहायला सांगत होते. याचाच दुसरा अर्थ म्हणजे पुढच्या दहा वर्षात तुम्ही ज्या गोष्टी करणार होता त्या गोष्टी करण्यासाठी आता तुमच्याकडे फक्त सहा महिनेच आहेत, कारण आता जगाचा निरोप घेण्याची वेळ आलेली आहे. मी त्या डायग्नोसिससोबत एक दिवस घालवला. त्याच दिवशी संध्याकाळी माझी बायोप्सी झाली. त्यांनी माझ्या घशाच्या मार्गाने पोटामध्ये एंडोस्कोप टाकला. माझ्या स्वादुपिंडात सुई खुपसून त्यांनी तिथल्या काही पेशी काढल्या. अर्थात मी तर बेशुद्ध होतो, पण माझी पत्नी म्हणाली की जेव्हा डॉक्टर्सनी त्या पेशी मायक्रोस्कोपखाली पाहिल्या तेव्हा ते आनंदाने रडू लागले, कारण माझा कॅन्सर हा अतिशय दुर्मिळ असला तरी ऑपरेशन करून तो बरा करता येण्यासारखा होता. माझ्यावर शस्त्रक्रिया झाली आणि मी आता ठणठणीत बरा आहे.
मृत्यूसोबत झालेली ही माझी सर्वात जवळची भेट होती आणि बहुधा अजून वीस वर्ष तरी लक्षात राहील अशीच ही एक भेट होती. हे सर्व अनुभवल्यानंतर आता मी अधिक कॉन्फिडन्सने सांगू शकतो की मृत्यू ही एक उपयुक्त पण पूर्णपणे बौद्धिक संकल्पना आहे. आपल्यापैकी कोणालाच मरावं असं वाटत नाही. अगदी त्यांनासुद्धा ज्यांना स्वर्ग हवा आहे त्यांचीही मरण्याची तयारी नसते. परंतु मरण हे आपल्या सर्वांच्याच आयुष्यातील एक शेवटचे सत्य आहे. कोणालाही ते चुकलेले नाही आणि हे खरंच अगदी बरोबर आहे, कारण मृत्यू हा जीवनातील एक सर्वात मोठा आविष्कार आहे. तो आपल्या जीवनाला पूर्णपणे बदलून टाकतो. तो जुन्या गोष्टींना बाजूला करून नव्या गोष्टींसाठी वाट मोकळी करून देतो. आज कदाचित तुम्ही नवीन आहात, पण उद्या तुम्हीसुद्धा हळूहळू म्हातारे व्हाल आणि दूर सारले जाल. सॉरी, मी जरा ड्रॅमॅटिक बोलत असलो तरी हेच सत्य आहे. तुमच्याकडे असणारा वेळ अगदी मर्यादित आहे. म्हणूनच दुसऱ्या कोणाचंही आयुष्य जगण्यात हा वेळ वाया घालवू नका. दुसऱ्यांच्या मर्जीनुसार आपलं जीवन जगण्याच्या दुष्टचक्रात अडकू नका. दुसऱ्यांच्या मतांच्या गलबल्यात आपला आतला आवाज दबला जाणार नाही याची काळजी घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय बनायचं आहे याची तुमच्या मनाला पूर्णपणे कल्पना असते. म्हणून आपले मन आणि आपला आतला आवाज यांचं ऐकण्याचं धाडस ठेवा. बाकी सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत. जेव्हा मी तरुण होतो त्यावेळी होल अर्थ कॅटलॉग नावाचे एक मॅगझिन प्रसिद्ध होत असे. जणू आमच्या पिढीच्या लोकांचे ते बायबलच. इथून जवळच Menlo park इथे राहणारा Stewart Brand नावाचा माणूस ते मॅगझिन पब्लिश करत असे. त्याने आपल्या कवी प्रवृत्तीने ते मासिक सजवलेले होते. ही गोष्ट एकोणीसशे साठची, पर्सनल कम्प्युटर किंवा डेस्कटॉप पब्लिशिंगच्याही खूप आधीची. साहजिकच हे मासिक पूर्णपणे टाईपरायटर, कात्री आणि पोलोरॉइड कॅमेऱ्याने बनवलेले असे. जणू पेपरबॅक फॉर्ममधले गुगल, आणि तेही सध्याचे गुगल येण्याच्या पस्तीस वर्ष आधी. खूपच आदर्शवादी, नेटके आणि नव्या कल्पनांनी भरलेले. स्टीवर्ड आणि त्याचे सहकारी भरपूर वर्ष त्या मॅगझिनचे अंक काढत राहिले. जेव्हा त्यांचा प्रवास संपला तेव्हा त्यांनी त्यांचा शेवटचा अंक काढला. सत्तरीची इव्हनिंग चालू होती आणि मी तुमच्याच वयाचा होतो. त्या शेवटच्या अंकात शेवटच्या पानावर एका दाट जंगलातल्या रस्त्याचे चित्र होते आणि त्याच्या खाली लिहिलेले होते, स्टे हंग्री स्टे फुलिश. हा त्यांचा शेवटचा संदेश होता, स्टे हंग्री स्टे फुलिश. मी माझ्यासाठी सतत तेच मागत आहे आणि आता जेव्हा तुम्ही ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडत आहात तेव्हा तुमच्यासाठी पण मी हीच इच्छा करत आहे, स्टे हंग्री स्टे फुलिश.